swamisamarth. मिठाला केवळ अन्नशास्त्रात नाही तर वास्तुशास्त्रातही आगळे वेगळे स्थान आहे. मिठाचे साधे सोपे उपाय करून वास्तुदोष दूर करता येतात असे वास्तुशास्त्रज्ञ सांगतात. मीठ समुद्रातून मिळते आणि त्यामुळे त्याला लक्ष्मीचा भाऊ असे देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्याने घरात वैभव लक्ष्मी नांदते असे म्हणतात. तुमच्या स्वयंपाकघरातील साधे मीठ हे फक्त चव देण्यापेक्षा जास्त काम करते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तुमच्या रोजच्या पदार्थामध्ये शांतपणे विरघळणारे तेच मीठ तुमच्या आयुष्यातील संपत्ती, आनंद, शांती आणि समृद्धीचे रहस्य असू शकते का? हा प्रश्न सोपा वाटू शकतो, पण जेव्हा उत्तर तुमच्या आत्म्याला भेटते तेव्हा आत एक सुप्त शक्ती जागृत होते. मीठ जे तुम्ही सामान्य मानता ते प्रत्यक्षात एक अत्यंत शक्तिशाली ऊर्जावाहक आहे. प्राचीन ऋषींनी त्याला धारणाशक्ती म्हटले आहे. नकारात्मकतेला रोखणारी आणि सकारात्मक ऊर्जा जपणारी शक्ती म्हणजे मीठ. आज आपण एका अशा गुपिताबद्दल बोलत आहोत जे ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल की अचानक इतकी संपत्ती कुठून आली. योगानंद म्हणायचे की जेव्हा तुम्ही विश्वाच्या अदृश्य शक्तींशी जुळवून घेता तेव्हा निसर्ग तुमच्या आत जे आहे तेच परत करतो. निसर्गाशी सुसंवाद साधण्याचे काही रहस्य इतके सोपे आहे की ते आपल्या डोळ्यासमोर असतानाही अदृश्य असतात. हा व्हिडिओ त्यापैकीच एक आहे. एक रहस्य जे तुमची आर्थिक ऊर्जा उघड करू शकते. मिठापासून सुरुवात. पण लक्षात ठेवा, हे जादूटोणा नाही, अंधश्रद्धा तर अजिबात नाही. हे ऊर्जेचे विज्ञान आहे, चेतनेचे संतुलन आहे आणि आध्यात्मिक नियमांची समज आहे. योगानंद यांनी त्यांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी या पुस्तकात लिहिले आहे की सर्व घटकांचा चेतनेच्या पातळीवर प्रभाव पडतो आणि पृथ्वी आणि पाण्याच्या घटकांचे मिश्रण नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता आहे. आता कल्पना करा, जर तुम्ही ते योग्य ठिकाणी ठेवले तर ते तुमच्या जीवनातील नकारात्मकता काढून टाकणार नाही आणि तुम्हाला समृद्धीकडे घेऊन जाणार नाही का? या व्हिडिओमध्ये आपण या 4 खास ठिकाणी मीठ ठेवल्यास काय होते ते पाहूया. पण लक्षात ठेवा, आजच्या पहिल्या भागात आपण फक्त पहिले ठिकाण एक्सप्लोअर करू. इतके खोलवर ते तुम्ही तुमच्या आत एक कंपन निर्माण करते. उर्वरित 3 ठिकाणे अशी रहस्य आहेत जी जाणून घेण्यासाठी आत्म्याने तयार असले पाहिजे. तुम्ही तयार आहात का? तर चला पहिल्या ठिकाणाबद्दल पाहूया.
सर्वात सोपा पण सर्वात दुर्लक्षित तुमचा मुख्य दरवाजा, तुमच्या घराचे प्रवेशद्वार. आता तुम्ही विचार करत असाल की मीठ आणि मुख्य दरवाजा यांच्यात काय संबंध आहे? पण थांबा, एक श्वास घ्या आणि हा विचार मनात येऊ द्या. मुख्य दरवाजा ही अशी जागा आहे जिथे फक्त लोक येत जात नाहीत, ऊर्जा देखील आतमध्ये येत असते. मग ती सकारात्मक ऊर्जा देखील आत येते आणि नकारात्मक देखील. आणि जर हा दरवाजा नकारात्मकतेने वेढलेला असेल तर आत जाणारी कोणतीही सकारात्मक ऊर्जा आत येताच थांबते. प्राचीन भारतीय वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजा हा मुख्य ऊर्जा केंद्र मानला जातो. तेथे ठेवलेली कोणतीही वस्तू येणारी ऊर्जा रोखू शकते किंवा आकर्षित करू शकते आणि म्हणूनच नकारात्मकता आकर्षित करण्याची क्षमता असलेले मीठ वापरले जाते. मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवल्यास ते घरात प्रवेश करणाऱ्या नकारात्मक ऊर्जेला शोषून घेते. परंतु हे मीठ नियमित भांड्यात ठेवू नये, तर एका विशेष भांड्यात ठेवावे. शक्यतो काचेच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवावे. ते दरवाजाच्या कोपऱ्यात ठेवावे, जिथे ते थेट दिसत नाही, तर ऊर्जेच्या रेषेत आहे. आता तुम्ही विचाराल, हा फक्त एक मानसिक परिणाम आहे का? मी म्हणेन नाही, हे ऊर्जा विज्ञान आहे. जेव्हा तुम्ही भावना आणि श्रद्धेने एखादी गोष्ट स्थापित करता तेव्हा ती फक्त एक वस्तू राहत नाही, ती एक मंत्र बनते. परमहंस योगानंद म्हणाले, तुमचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही विश्वास आणि समजुतीने दारावर मीठ ठेवता तेव्हा ते संपत्ती, शांती आणि सौभाग्याचे दार उघडते. बरेच लोक हे विधी करतात, परंतु ते आत्म्याला न समजून घेता त्याची नक्कल करतात, म्हणून त्यांना सामान्य परिणाम मिळतात, उथळ आणि तात्पुरते. परंतु जेव्हा तुम्ही योगिक दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहत आहात तेव्हा तुम्हाला समजते की ते केवळ वास्तुपाय नाही, तर वैश्विक स्पंदनाशी जोडण्याचे साधन आहे. तेव्हा हे मीठ तुमच्या घराचे रक्षक बनते. एक रक्षक जो केवळ संपत्तीला आत येऊ देत नाही, तर गरिबीलाही बाहेर ठेवतो. आता तुम्ही विचार करत असाल की जर मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवल्याने इतके बदल होऊ शकतात, तर इतर 3 ठिकाणी काय होईल? हेच रहस्य आहे. तुम्हाला वाटेल की केवळ वाराच बदलला नाही, तर तुमच्या जीवनातील प्रवाहही दिशा बदलू लागला आहे. तर हे पहिले ठिकाण होते मुख्य दरवाजा. पण ही फक्त सुरुवात आहे. अजून 3 ठिकाणे शिल्लक आहेत. त्याच्याबद्दल जाणून घेतल्याने तुम्हाला खरोखरच आश्चर्य वाटेल की ही सर्व संपत्ती कुठून येत आहे.
आणखी एक जागा जिथे मीठ ठेवल्याने तुमच्या जीवनाची आर्थिक ऊर्जा आतून स्वच्छ होऊ शकते, ती म्हणजे तिजोरी किंवा ती जागा जिथे तुम्ही पैसे, दागिने किंवा इतर कोणत्याही मौल्यवान वस्तू ठेवता. हे ठिकाण फक्त भौतिक वस्तू साठवण्याचे ठिकाण नाही, ते तुमच्या जीवनाच्या आर्थिक जाणीवेंचे केंद्र आहे. तुम्ही कदाचित कधीही लक्षात घेतले नसेल, पण ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्या ठिकाणची ऊर्जा तुमचे विचार, भीती, लोभ आणि अभावाच्या भावना सतत शोषून घेते. आणि म्हणूनच बरेच लोक जरी भरपूर पैसे कमवत असले तरी ते त्यांच्याजवळ राहत नाहीत. परमहंस योगानंद म्हणाले की तुमची ऊर्जा जिथे तुमचे विचार स्थिर असतात तिथे जमा होते. तिजोरी किंवा पैसे ठेवण्याच्या जागेसाठी स्थिरता आणि शुद्धता आवश्यक असते आणि मीठ यामध्ये एक अद्भुत भूमिका बजावू शकते. तुम्हाला फक्त एक लहान वाटी रॉक साल्ट किंवा साधे मीठ किंवा ज्याला खडे मीठ म्हणतात ते भरायचे आहे आणि ते तिजोरीच्या एका कोपऱ्यात ठेवायचे आहे. पण एक लक्षात ठेवा की ही वाटी कोणत्याही धातूपासून बनलेली नसावी. माती, काच किंवा चिनी मातीच्या वाट्या सर्वात योग्य मानल्या जातात, कारण त्यांच्यात शुद्ध स्वरूपात ऊर्जा शोषून घेण्याची आणि उत्सर्जित करण्याची क्षमता असते. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मिठाच्या वाटीमुळे संपत्ती येईल का? नाही, संपत्ती बाहेरून येत नाही, तर आतून येते. मीठ त्या आतील ऊर्जेला संतुलित करते. ते तुमच्या आर्थिक प्रवाहात अडथळा आणणारे भय, चिंता आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. तेव्हा हे अडथळे दूर होतात, तेव्हा तुमच्या आयुष्यात संपत्ती येऊ लागते. हा उपाय चमत्कार नाही, तर ऊर्जा शुद्धी करण्याची एक पद्धत आहे. जसे तुम्ही तुमचे घर स्वच्छ करता, तसेच तुमच्या तिजोरीतील ऊर्जा शुद्धी करणे आवश्यक आहे आणि मीठ हे यासाठी एक उत्तम साधन आहे. पण लक्षात ठेवा, हे मीठ दर 15 दिवसांनी बदलले पाहिजे, जेणेकरून ते कोणतीही जमा झालेली नकारात्मक ऊर्जा वाहून नेईल. जेव्हा तुम्ही हे करता तेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीला खोल विश्वासाने आणि श्रद्धेने स्पर्श करता आणि तिथून एक नवीन ऊर्जा प्रवाह सुरू होतो. अनेक साधक आणि योगिक विचारसरणीचे लोक वर्षानुवर्ष हे करत असतात आणि त्यांनी स्वतःच्या जीवनात अनुभव घेतला आहे की जेव्हा तिजोरीची ऊर्जा शुद्ध होते तेव्हा संपत्ती केवळ येतेच असे नाही, तर ती टिकते, वाढते सुद्धा आणि स्थिरता प्रदान करते. आपल्या सर्वांना हेच हवे आहे, अशी संपत्ती जी केवळ हातातच नाही तर मनालाही शांती देते. हा उपाय जितका सोपा आहे तितकाच तो खोल आहे, म्हणून हे हलक्यात घेऊ नका किंवा ते फक्त एक युक्ती समजू नका. ही विश्वाच्या शक्तीला समर्पित आहे, जी सर्वत्र प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक ऊर्जेमध्ये आहे. जर तुम्ही या भावनेने तिजोरीत मीठ ठेवले तर तुम्ही फक्त एखादी वस्तू ठेवत नाही आहात, तुम्ही तुमची आर्थिक ऊर्जा शुद्ध करण्याचा संकल्प करत आहात आणि हा संकल्प हळूहळू एक परिवर्तन घडवून आणेल, ज्यामुळे तुम्हाला खरोखरच आश्चर्य वाटेल की ही इतकी संपत्ती कुठून येत आहे. पण लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे आणि तिसरे स्थान आणखीन गूढ आहे आणि त्याचा प्रभाव जीवनाशी खोलवर जोडलेला आहे. तुम्ही ते जाणून घेण्यास तयार आहात का? जर असेल तर काळजीपूर्वक ऐका. आता आपण तिसऱ्या स्थानाबद्दल बोलूया, जिथे मीठ ठेवण्याचे रहस्य इतके सूक्ष्म आहे की लोक अनेकदा त्याकडे दुर्लक्ष करतात आणि कदाचित म्हणूनच त्यांचे जीवन वारंवार मानसिक थकवा, गोंधळ आणि अपूर्णतेने भरलेले राहते. हे स्थान म्हणजे शौचालय किंवा बाथरूम आहे, जिथे आपण शरीर शुद्ध करतो पण अनेकदा ऊर्जा शुद्ध करायला विसरतो. परमहंस योगानंदांनी लिहिले आहे की खरे शुद्धीकरण आतून सुरू होते, पण ते आपल्या पर्यावरणावर देखील परिणाम करते. बाथरूम किंवा शौचालय कितीही स्वच्छ असले तरी त्याची ऊर्जा नेहमी जड आणि जडत्वाने भरलेली असते. जेव्हा ही ऊर्जा संपूर्ण घरात पसरते तेव्हा ती मानसिक आणि आर्थिक स्थिरतेला अडथळा आणते. या भागात मीठ ठेवल्याने हळूहळू हे जडत्व कायमचे नाहीसे होते. तुम्हाला फक्त एका लहान डब्यात भरलेले मीठ, विशेषतः दगडी किंवा समुद्र मीठ भरायचे आहे आणि शौचालय किंवा बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवायचं आहे. ते लपवून ठेवा, जेणेकरून ते नजरेआड राहील परंतु ऊर्जेच्या रेषांमध्ये सक्रिय राहील. हे मीठ त्या भागातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यास सुरुवात करेल. एका अदृश्य चुंबकाप्रमाणे हळूहळू वातावरण हलके करेल. काही दिवसातच तुम्हाला लक्षात येईल की जिथे तुम्हाला पूर्वी ताण, थकवा किंवा गोंधळलेले जाणवत होतं, तिथे आता सहजता आणि शांतीची भावना येऊ लागते. पण हे तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही ते फक्त वस्तू म्हणून नाही तर ऊर्जा देणारे साधन म्हणून वापरता. दर 7 ते 10 दिवसांनी हे मीठ वाहत्या पाण्यामध्ये ओता आणि त्याऐवजी नवीन मीठ घाला. लक्षात ठेवा, हे विधी करताना कोणतेही ढोंग किंवा अंधश्रद्धा नसावी, फक्त श्रद्धा आणि जागरूकता असावी. हा उपाय त्यांच्यासाठी आहे जे त्यांचे घर केवळ 4 भिंतींची रचना नसून ऊर्जा केंद्र समजतात. बाथरूम किंवा शौचालय कितीही आधुनिक असले तरी त्याची ऊर्जा अडथळे निर्माण करू शकते, विशेषतः मानसिक स्पष्टता, आर्थिक प्रवाह आणि कौटुंबिक सुसंवादात. आणि जर तुम्ही लक्ष दिले तर तुम्हाला आढळेल, जेव्हा जेव्हा घराचा हा कोपरा ऊर्जेच्या दृष्टिकोनातून अशुद्ध होता तेव्हा अनावश्यक वाद, गोंधळ आणि निराशा पसरू लागते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी घराच्या या कोपऱ्याकडे विशेष लक्ष दिले. ते तेथे गंगाजल शिंपडायचे आणि ऊर्जा संतुलित करण्यासाठी विशेष विधी करायचे.
आजच्या युगात जेव्हा आपण या पद्धतीपासून दूर गेलो आहोत, तेव्हा मीठ हे एक माध्यम बनते जे ते संतुलन पुनर्संचित करू शकते. जेव्हा तुम्ही आदराने बाथरूमच्या एका कोपऱ्यात मीठ ठेवता, तेव्हा ते केवळ शुद्धीकरण विधी नसते, ते एक जाणीवपूर्वक केलेले कृत्य आहे जे तुमच्या संपूर्ण घराच्या ऊर्जेचे शुद्धीकरण करते. जेव्हा तुमच्या घरातील ऊर्जेचे शुद्धीकरण होते, तेव्हा त्याचा पहिला परिणाम तुमच्या मनावर होतो आणि नंतर तुमच्या आर्थिक नशिबावर होतो. कारण शांत आणि संतुलित मन हे विश्वाची समृद्धी ज्याद्वारे वाहते ते प्रवेशद्वार आहे. हा विधी सोपा आहे, परंतु त्याचे परिणाम खोलवर आहेत. आणि जेव्हा तुम्ही ही प्रथा तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवता, तेव्हाच ते साध्य होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा खरोखरच इतका फायदा प्रभाव पडतो का? मी फक्त म्हणेन, एकदा प्रयत्न करा. या तिसऱ्या ठिकाणी एका आठवड्यासाठी मीठ ठेवा आणि तुमचा दैनंदिन दिनचर्या, तुमचे मन आणि तुमच्या घरातील वातावरण कसे बदलू लागते आणि तुम्हाला लपलेला खजिना कसे सापडू लागतात याचा अनुभव घ्या. पण लक्षात ठेवा, ही फक्त तिसरी पायरी आहे. अजून एक चौथा आणि शेवटचा टप्पा शिल्लक आहे, जो या मालिकेतील सर्वात खोल रहस्य आहे. तो टप्पा तुमच्या आणि विश्वातील नाते पुन्हा परिभाषित करेल. तुम्ही त्या शेवटच्या टप्प्याचा शोध घेण्यास तयार आहात का? जर तसे असेल तर त्या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्याबद्दल बोलूया, जो तुमच्या घराची ऊर्जाच नाही तर तुमच्या जीवनाचे नशीब देखील पूर्णपणे बदलू शकतो. ती जागा म्हणजे तुमच्या झोपण्याची जागा, तुमची बेडरूम आणि विशेषतः तुमचा बेड. इथेच तुम्ही दिवसाचा थकवा, विचारांची खोली, भावनांचा गोंधळ दूर करता आणि इथेच तुमच्या अवचेतन मनाचे सर्वात खोल दरवाजे उघडतात. परमहंस योगानंद म्हणतात की रात्र ही केवळ शरीराला विश्रांती देण्याची जागा नाही, तर आत्म्याचा प्रवास करण्याची वेळ आहे. आणि जर या प्रवासादरम्यान ऊर्जा अव्यवस्थित असेल तर तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा विस्कळीत होऊ शकते. म्हणूनच जर तुम्हाला तुमची झोप फक्त विश्रांतीची वेळ नसून ऊर्जा संचयित करण्याची वेळ हवी असेल तर तुमच्या पलंगाखाली एका भांड्यात मीठ ठेवा, विशेषतः जिथे तुमचे पाय विश्रांती घेतात. हे मीठ तुमच्या झोपेदरम्यान येणारी नकारात्मकता शोषून घेते, तुमचे अवचेतन शुद्ध करते आणि हळूहळू तुमच्या आत असे विचार पेरते जे संपत्ती, यश आणि सकारात्मक संधी आकर्षित करतात. दर 10 दिवसांनी हे मीठ बदला आणि ते वाहत्या पाण्यात ओता. पण हे करत असताना एक संकल्प करा. तुम्ही आता जागे व्हाल, तुम्ही तुमच्या जीवनाचे स्वामी व्हाल.
जेव्हा तुम्ही चारही ठिकाणी मीठ लावता, मुख्य दरवाजा, तिजोरी, शौचालय आणि पलंगाखाली, तेव्हा तुम्ही एक ऊर्जावान ढाल तयार करता जी नकारात्मकतेला बाहेर ठेवते आणि संपत्ती आणि समृद्धीला आमंत्रित करते. आणि मग तुम्हाला पैसे शांतपणे आत येताना दिसतील, जसे की कोणतीही रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात आणि जीवन अशा प्रवाहात वाहू लागते जिथे चिंता, अपयश आणि अडथळे हळूहळू नाहीसे होतात. पण हे तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही हा उपाय केवळ एक युक्ती नाही तर एक अंतर्गत सराव मानता. कारण विश्वाला खऱ्या श्रद्धेची गरज आहे, ढोंगाची नाही. आणि जर तुम्हाला ही ऊर्जा कधीही थांबू नये असे वाटत असेल, हा प्रवाह कधीच थांबू नये यासाठी आजच हे ज्ञान तुमच्या जीवनात समाविष्ट करा. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्री swamisamarth लिहायला विसरू नका. जय श्री swamisamarth.